नागले ग्रामपंचायत हद्दीत सुमारे एक कोटींच्या तीन विकास कामांचे उद्घाटन नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी करण्यात आले. आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या आमदार निधीतून पंचवीस लाख रुपये खर्चाचे बहुउद्देशीय सभागृह उभारण्यात आले असून या सभागृहाचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत नऊ लाख चाळीस हजार रुपये खर्च करून अंगणवाडी केंद्र नवीन इमारत बांधकाम करण्यात आले आहे. तसेच नागले जेटी रस्त्यावर नाबार्ड योजनेअंतर्गत एकसष्ट लाख रुपये खर्च करून नवीन पुलाचे बांधकाम करण्यात आले. या तिन्ही विकास कामांसाठी बहुजन विकास आघाडी अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांचे योगदान लाभले असून जिल्हा परिषद सदस्य कृष्णा माळी यांच्या पाठपुराव्यामुळे ही विकास कामे पूर्ण झाली आहेत. सदर विकास कामांच्या शुभारंभी प्रसंगी पंचायत समिती सभापती अशोक पाटील, जिल्हा परिषद सदस्य कृष्णा माळी, पंचायत समिती सदस्य शुभांगी बेंद्रे, नागले ग्रामपंचायत सरपंच प्रमिला कोदे, उपसरपंच रुपेश मेढे, ग्रामसेविका नीलम भुवड व ग्रामस्थ यांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी अंगणवाडी, खाडीवरचा एक ब्रिज आणि हे मोठं समाज मंदिर जवळजवळ एक करोडच्या आतमध्ये निधी इथे वापरला गेला आहे आणि त्या सर्व कामांचा शुभारंभ आज जिल्हा परिषद सदस्य माळीसाहेब, पंचायत समिती सभापती सभापती आणि सदस्य बेंद्रे मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी आज शुभारंभ झालेला आहे.
नववर्षाच्या पहिल्या दिवशी नागले परिसरात अनेक विकास कामाचा शुभारंभ झालेला आहे. कोणती कामं आहेत?
नागला ग्रामपंचायतीमध्ये अंगणवाडी आणि खाडीचा एक ब्रिज आहे नाबार्डमधून आणि आमदार फंडातून पंचवीस लाखाचा बहुउद्देशीय हाल आहे.
कशा प्रकारची कामं आहेत आणि कधी पूर्ण झालेली आहेत?
ही कामं पूर्ण अगोदर झाले लहान, त्याचा आज नवीन वर्षाच्या अवचित साधून आज उद्घाटन ठेवलं आहे, सोहळा ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी ग्रामपंचायतीचे सरपंच परमिला कोदे, उपसरपंच, सदस्य अनिता माशेकर, आपले त्याच्यानंतर प्रशांत आणि सर्व ही कमिटी आहे ग्रामपंचायतची आणि गावकरी सर्व ह्यांच्या सहकार्याने या ठिकाणी केलं. अंगणवाडीचं जे आहे ही जी जागा कमी पडली ती त्यासाठी विजय हजारे यांनी वाढवून जागा दिली.
हा समाज मंदिर आहे. या सभागृहाला आपल्याला ही जाधव फॅमिली आहे, परसा जाधव वगैरे असेल, ह्या सर्व मंडळींनी ती जागा दिली आणि काम आपलं व्यवस्थित झालं. परंतु गावाच्या सर्वांचं सहकार्य असल्याने काम पूर्ण झालेलं आहे.